नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे संडेची सुट्टी असल्यामुळे भीमाशंकरला. तर रोशन आहे जोडीला, 6 जण मित्र आमचे पुढे गेलेत. तर तुम्ही त्या भागामध्ये पाहू शकता, तिकडे भीमाशंकर आहे आणि पूर्ण धुक्याने दाटलेलं आहे. तर आपण वरती जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते तुम्हाला बघायला भेटेलच पुढं. तर असेच कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो, आमच्या गावापासून 10 ते 15 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आहे न्यू माथेरानच्या कमानीपर्यंत आणि इथूनच आपण पायी प्रवास चालू करणार आहोत भीमाशंकरचा. तर यांनी सगळी तयारी केलेली आहे, नाश्ता वगैरे घेऊन आले. तर विनोद जाम टेन्शनमध्ये आहे. वॉच करत राहा अशाच व्हिडिओ.
चला पटापट.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चाललोय आणि भीमाशंकरच्या पायथ्याला आताच जस्ट सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, प्रत्येक पाऊस काळात आणि महाशिवरात्रीमध्ये येण्याची जी मजा आहे ती निरालीच आहे. मित्रांनो, इतके खराब रस्ते आहेत की बोलूच फायदा नाही. पडता पडता वाचलोय थोडा. गाडी तर यांची झालेली आहे गाल आणि यांना चढत नाही गाडी, यांना गाडी चढत नाही. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय भीमाशंकरला, जिथून पायी चालायला प्रवास करतात तिथे आणि खूप खडतर असा रस्ता आहे. तर ही टाकी आहे, लक्षात ठेवा. आल्यानंतर या टाकीपाशी आले की गाड्या इथं ड्रॉप करायची आणि सरळ चढायला सुरुवात करायची.
मी लावलं ते डायरेक्ट.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झालाय, वडापाव आणलेले आणि आता आपण लागलोय भीमाशंकरच्या पायी प्रवासाला. तर पाठीमागे आहे जगदीश मोहन आणि एक त्यांचाच मित्र आहे. समोर आपले रोशन, भूषण, विनोद, भावेश.
इंजेक्शन आणलाय.
अरे आमच्याकडे आलंय.
मित्रांनो, थोडाच प्रवास केला आणि पोचलो आहे भीमाशंकरचा जो खालचा पायथ्याचा चेकपोस्ट आहे तिथे आणि भरपूर दम लागले. तर तुम्ही पाहू शकता हे कसे फोटो काढण्यात बिझी झालं.
मध्ये काढला का? मग हा, 2 मिनिटांत तो क्लिअर होईल पूर्ण. काय करता तू?
तर मित्रांनो, आपण पोचले आता पहिल्या पठारावर आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता आंबा आहे. तर इथे इथले वाडीतले लोक चहाचा स्टॉल लावतात. तर ते टाईम आहे अजून. एकदा टुरिझम पूर्ण ओपन झालं, पाऊस पूर्ण चालू झाला, त्याच्यानंतर ते स्टॉल वगैरे लावतात. मित्रांनो, थोड्याच उशिरात आपण पोहोचलो आहे सुपाऱ्यांच्या झाडांच्याकडे. तुम्हाला बोलल्याप्रमाणे तर तुम्हाला शो करतोय. तर तुम्ही बॅकला पाहू शकता, हे जे झाड आहे हे सुपारीचं झाड आहे. तर मित्रांनो, आज पावसाने थोडी विश्रांती घेतल्यामुळे आम्हाला काही त्रास होत नाही. तर तुम्हाला दाखवतो, त्यांच्या झाडांच्या तुम्ही मुल्या पाहू शकता कशा प्रकारे आल्यात आणि त्याच्या खाली भरपूर आंब्यांची झाडं उगवलेत. तर हे आहे मित्रांनो सुपारीचं झाड. तर आता त्याला सुपाऱ्या नाही आहेत. तर लास्ट टाईम आपण मागे आलतो त्यावेळेस तुम्हाला सुपाऱ्या पाडून दाखवल्या होत्या. तर मित्रांनो, आपण पोचलोय आता भरपूर वरती आणि खूप धुका आहे. तर आमचे मित्र जे पुढे गेले त्यांचं आताच कॉलशी बोलणं झालं. कॉल देखील चांगला कनेक्ट होत नाही नेटवर्क डाऊनमुळे. तर वरती वाटतंय दिसत नाही भरपूर, एवढं धुका आहे की बोलून फायदा नाही. बॅकला पाहू शकता तर दिल गार्डन गार्डन होत आहे, एवढं धुका आहे. हा तुम्ही पाठीमागे पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता चढताना देखील इतके आकार झाले की बोलून फायदा नाही. तर तुम्ही माझ्या बॅकला पाहू शकता, खूप धुका आहे आणि रोशन वर गेलेला आहे.
त्यामुळे गपचे काय करणे.
हा तर आपला बॉडी बिल्डर उघडा आहे.
जगदीश वगैरे.
तर मित्रांनो, जी फिलिंग तुम्हाला एसीत पण भेटणार नाही ती फिलिंग तुम्हाला इथे भेटणार आहे. अशी फिलिंग तुम्हाला अनुभवायला भेटणारच नाही. तर जगदीशकडून जाणून घेऊया. जगदीश,
जगदीश.
तर जगदीश झालेला आहे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा.
जगदीश का कहना है मौसम ऐसा लगता है की दिल गार्डन गार्डन होता है. तर मित्रांनो, असंच कंटिन्यू करत राहा आणि खूप खूप म्हणजे खूप मजा येते. तर
आम्ही आलोय, तुम्ही
एवढं भारी वाटतं की तुम्हाला अनएक्सपेक्टेबल आहे, तुम्हाला सांगू नाही शकत मी. तुम्ही प्रॅक्टिकली ज्यावेळेस इथे येऊन फील कराल त्याच वेळेस तुम्हाला समजेल. आणि मित्रांनो, भरपूर उशिरानंतर मी पोचलो आहे आता या पाडावाच्या ठिकाणी आणि इथून जवळपास 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आहे भीमाशंकरचं मंदिर. तर खूप सुंदर असा नजारा आहे सह्याद्रीचा आणि बॅकला तुम्ही पाहू शकता खूप स्मोकिंग टाईप आहे, लाईक नॅचरल स्मोकिंग.
This smoke is unbelievable. तर मित्रांनो, खूप स्मोक आहे आणि खूप थंड असं वातावरण, तर दिल गार्डन गार्डन होत आहे. लाईक याच ठिकाणी जर घर असलं तर एसीची गरज पडणार नाही आणि एवढं खुश होतं आहे, मन प्रसन्न होतं आहे. किती टेन्शन असलं का सह्याद्रीच्या कुशीत तुम्ही फिरायला या तर बहुतेक तुमचं 100% नाही पण 99% तरी टेन्शन सह्याद्रीमध्येच तुमचं कमी होईल. कारण जो येणारा हवांचा, जो येणारा वाऱ्यांचा आवाज, वाहणारे धुके, पडणारा पाऊस आणि जी थंड अशी चिल्ड हवा AC टाईपनी वाटणारी, तर ACपेक्षा पण चांगली आहे. तर अशा प्रकारे आम्ही पोचलो आता इथे आणि आम्ही निघतोय आता भीमाशंकरकडे जायला. तर तुम्ही समोर हे किती स्पीडने वाहतात हे बघा, खूप खूप स्पीडने वारे वाहतात इथे. तर मित्रांनो, आम्ही निघतोय आता जायला. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलोय भीमाशंकरमध्ये आणि आपण घेतात आता मित्रांनो वाजले थंडी आणि घेत आहोत चहा. तुम्ही बॅकला पाहू शकता, भरपूर गर्दी आहे आणि धुकं देखील भरपूर आहे. तर मित्र बी लागले तर चहा घ्यायला, जगदीशला वाजले थंडी.
कुठला घेतो घे ना. चहा प्यायला या मित्रांनो.
तर मित्रांनो, चहा प्यायला आवर्जून या. तर मित्रांनो, आता आपले सर्व मित्र आलेले आहेत आणि आपण चाललोय मंदिराकडे दर्शनासाठी. तर तुम्ही पाहू शकता खूप धुका आहे. हे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, भीमाशंकरचा बस स्टँड दिसत नाहीये. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय कलमजा माता मंदिराकडे आणि आपण जाणार आहोत मंदिरामध्ये आतमध्ये. तर तुम्ही पाहू शकता,
येत असतो पुण्यात महिन्या 2 महिन्याला, 1-2 महिने चक्र.
तर खूप स्मोकी स्मोकी आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण प्रवेश केल्यानंतर स्वच्छता राखा. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय भीमाशंकरच्या कमानीकडे आणि नवीन कमानीचं काम देखील पूर्ण झालेलं आहे आणि तुम्ही गर्दी पाहू शकता, खूप गर्दी आहे. तर भरपूर गर्दी आहे मित्रांनो.
ये बेकार बुरा आलाय बघ ना बाबा.
सो फ्रेंड्स, संडेला देखील खूप भीड आहे, तुम्ही पाहू शकता. लाईक आपले मित्र येतात वरून. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय मंदिराकडे आणि तुम्ही रविवारी देखील भीड पाहू शकता, खूप भीड आहे. हे पाहू शकता तुम्ही, मंदिर धुक्याने भरलेले आहे. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय ज्या ठिकाणी भीमा नदीचा उगम होतोय तिथं विनोद आणि मी आहे, बाकीचे मित्र आमचं फिरतात. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणाहून भीमा नदीचा उगम होतोय. तर मित्रांनो, थोडासा निष्काळजीपणा झालेला आहे त्यांचा. मित्रांनो, आपण चाललोय नागफणीकडे, बघूया कुठपर्यंत आपण जातोय. भरपूर स्मोक आहे आणि हा पूर्ण फॉरेस्टर एरिया आहे.
बरोबर घेऊन आले.
काय नाही, बरोबर बरोबर भरायला लागते ना.
डायरेक्ट ते चांद घेऊन.
मित्रांनो, दुपारचे वाजलेत 12 आणि खूप स्मोक आहे, तुम्ही पाहू शकता.
मी आता आलेला आहे बरोबर.
मित्रांनो, सीज बॅनर, निसर्ग परिचय केंद्र, पण आतमध्ये परमिशन देत नाही. लास्ट टाइम आपण गेलतो ती व्हिडिओ टाकली होती, महादेव वन भीमाशंकर. तर मित्रांनो, ही समोर दिसते ही आहे गोशाला. तर मित्रांनो, आपण आता पाठीमागे फिरून आणि चाललोय नागफणीकडे. आता पाठीमागे भरपूर आपले मित्र आलेले आहेत, रोशन, विनोद वगैरे येत नव्हते पण आलेले आहेत.
त्याने आपल्याकडे बिबट्या आले. अरे बघतो.
तर मित्रांनो, त्याचे बच्चे देखील पाहू शकता.
त्याची फॅमिली.
तर मित्रांनो, आपण पोचलोय नागफणीकडे, जिकडे हनुमंतरायांचं मंदिर आहे.
बाबा की जय हो.
तर मित्रांनो, आतमध्ये अजून कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आपण तर आतमध्ये जात नाही, नेक्स्ट वेळेला येऊ त्यावेळेस पूर्ण दाखवू.
पाणी.
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय नागफणीकडे.
असं वन नाही
हो असेल ना, दिसतंय ना?
बघ, खालचा दिसतोय.
तरी 10 एक फूट,
8 8 फूट, 8 फूट.
10 फूट असेल, 10-15 फूट, 10-15.
10-15 फूट असेल, नाही जास्त होईल.
नाही, 10 फूट नाही एवढं. अरे कुठे 10 फूट?
तर मित्रांनो, लास्ट टाइम आपण इथं आलतो आणि स्पेशली यांच्या व्हिडिओ केलत्या. तर जस्ट आपण पोहोचलोय रोकडा हनुमान मंदिरामध्ये.
बजरंग बली की. शनिदेव.
तर मित्रांनो, आपण आलोय कॅक्टसच्या झाडांकडे, जस्ट नागफणीकडे. त्याचे फळं देखील आहेत, पण ते काढता येणार नाही आणि खूप काटे आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूप काटे आहेत. जस्ट मित्रांनो, ही फळं पाहू शकता तुम्ही कॅक्टसची, आणि खाली खूप नागफणी आहेत. तर याचं जे फळ आहे ते अँटीऑक्सिडंट म्हणून वापरलं जातं आणि शरीरासाठी खूप चांगलं आहे. पण त्याचे ते काटे देखील खूप टोकदार आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता आपण कॅक्टसचं फळ तोडलेलं आहे नागफणीचं, पण ते पिकलेलं नाही अजून. ज्यावेळेस पिकेल त्यावेळेस याचं जे आतलं गर आहे ते अँटीऑक्सिडंट म्हणून चांगलं काम करते. आणि याचा जो कलर आहे हा पिंकमध्ये राहतोय किंवा लाईट येलोइशमध्ये राहतोय, जे आपल्या शरीरासाठी उपायकारक आहेत आणि जनावरांसाठी देखील खूप चांगलं आहे. बस मित्रांनो, नागपाडीकडे मंदिराकडे आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण निघालोय आता मेन मंदिराकडे जायला. तर भूक देखील लागेल, दुपारच्या वाजले 1. थोडा नाश्ता वगैरे करून आणि मग निघतोय आम्ही आमच्या परतीच्या प्रवास जायला, घरी जायला. तर मित्रांनो, भीमाशंकरचं फिरणं आपलं पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण निघलोय परतीच्या प्रवासाला. लास्ट AC स्टँडच्या बाजूला आलोय. नाश्ता वगैरे करून झालं. वडापाव पण खूप महाग होते.
ते बघा आम्ही.
मित्रांनो, खूप महाग आहेत.
तर मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. आज दुपारचे 3 वाजलेले आहेत. अजून 1 तासाची रनिंग आहे आपली खालती पोचण्यासाठी. तर माझा मित्र खूप घाई करत आहे पुढे जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता, त्याला जीवात काय नाही राहिलं चालून चालून. तर आपण असंच <clears throat> हळूहळूच उतरणार आहोत, कारण तर पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे खूपच पाणी आणि चिकट झालेलं आहे दगड्यांच्यावर.
तर मित्रांनो, भरपूर उशिरानंतर आणि आपण लागलो आता परतीच्या प्रवासाला आणि भरपूर खाली उतरलो. अवघ्या 2 ते 3 मिनिटाच्या रेंजवर आपल्या बाईक आहेत. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलोय ज्या ठिकाणी आपण बाईक पार्क केलं त्या ठिकाणी. आणि मित्रांचा हे थोडी भांडणं चाललेत, हे बघा, काही नाश्ता करतात ते, त्याच्यावरून भांडणं चाललेत. तर अशाच आपल्या चॅनलला लाईक करत राहा, शेअर करत राहा, व्हिडिओ बघत जा आणि सबस्क्राईब करत जा. Thank you.